नमस्कार, sakhi collection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला गळा डिझाईन दाखवणार आहे. आता बघा, मी 15 इंचाची उंची घेतलेली आहे इथं, पण मला 13 इंचाचीच रेडी करायची आहे. आता ही आपण जी डिझाईन तयार करणार आहोत त्यामध्ये आपल्याला आतमध्ये कटिंग करायची आहे, त्यामुळे 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेली आहे मी. 36 इंचाची चेस्ट, 5.5 इंचाचं शोल्डर. आता गळा किती घ्यायचा आहे मला, 10.5 इंच. आता याला आपण एक बॉक्स तयार करून घेऊयात. 3 इंचावर मार्किंग केलेले आहे मी खालचे घेर घेण्यासाठी. 2.5 इंचावर गळा रुंदी घेतलेली आहे. आता हे एक बॉक्स बनवून घेते. त्यानंतर आता आपल्याला इथं गळ्याची डिझाईन टाकायची आहे. आता 2 ते 3 इंचाच्या अंतरावर मी एक राऊंड शेपचा बॉक्स बनवलेला आहे गोलाकार साईजमध्ये. आता हा पूर्ण गोल साईजला घ्यायचा आणि त्यानंतर आता इथं डिझाईन तयार करायची आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे. आता हे आपण कटिंग करून घेऊयात. आता पूर्ण आता इथं आपल्याला असे एक पट्टी कट करून घ्यायची आहे. जशी मार्जिन केलेली आहे त्यानुसार कटिंग करून घेते मी. त्यानंतर आता वरचा भाग आपण कटिंग करून घेऊयात. तर जसा आखलेला आहे, मार्जिन केलेली आहे तशाच प्रकारे कटिंग करून घ्यायची आहे. बघा, हे एवढे भाग मी कट करून घेतलेले आहेत. हे आता वरचा भाग मी पहिले जोडून घेते, त्यानंतर खालची पट्टी आपल्याला नंतर त्याला लेस लावून जोडून घ्यायची आहे. आता हे दोन्ही भाग मी जोडून घेतले, ते आता कटिंग करून अस्तरचा भाग आणि ब्लाऊज पीस एकत्र करून घ्यायचं. आता याला आपल्याला काय करायचं आहे, जिथं गोलाकार बाजू आहे तिथं छोटे छोटे कट लावायचे. आणि आता आपण काय करूयात, दापटीप जेवढी बसती तेवढी दापटीप टाकून घेऊयात, कारण वरतून आता शिलाई मारून घ्यायची नाही.
आता इथं हे बघा अशा प्रकारे आपल्याला जोडायचं आहे. इथे एक दापटीप टाकून घ्यायची. जेवढ्या प्रमाणात मशीन बसते आपली त्यानुसार आपण दापटीप टाकून घेऊयात. दापटीप टाकताना त्यामध्ये जो खालचा जोडलेला भाग असतो तो आला पाहिजे, हे लक्षात घ्यायचं. आता हे पूर्ण अस्तर जोडून घ्यायचं पूर्ण. दोन्ही भागात अशाच प्रकारे जोडून घेणार आहे मी. बघा दोन्ही भाग जोडून घेतलेत. आता आपण जी खालची पट्टी कट केलेली आहे ती कशी जोडायची एकदा लक्षात घ्या. पहिले आपण काय करूयात, लेस जोडून घेऊयात अस्तरला. अर्ध्या इंचाच्या अंतरावर लेस जोडून घेतलेली आहे मी. साईडला अर्ध्या इंचाचं अस्तर मी सोडून दिलेलं आहे आपल्याला शिलाई घेण्यासाठी. एकदम काठावरही लेस नाही जोडायची. आता जो कापड आहे आपला ब्लाऊज पीसचा तो सरळ ठेवलेला आहे आणि ही जी लेस आहे ती आतमधल्या साईडला उलट करून त्यावरती अस्तर जोडून घेतलेला आहे. आता ही एकदा आपण दापटीप टाकून फिनिशिंग देऊन घेऊयात आपण. त्यानंतर परत एकदा सरळ शिलाई मारून अस्तर आणि लेस एकत्र जोडून घ्यायची. हे बघा आता आपली ही गळा डिझाईन तयार झालेली आहे. दोन्ही भागात आपले जोडलेले एकत्र जोडून घेऊयात आपण. आणि वरच्या ज्या साईडला आहे बघा जेवढी उंची पाहिजे तेवढी उंची तयार झालेली आहे. आता पाटीची पट्टी, पाटीचे टक्स टाकून खालच्या साईडला पट्टी जोडून घ्यायची आहे पाटीची. खूप सोपी डिझाईन आहे आणि खूप छान पण दिसते ही डिझाईन. वरच्या साईडला आता आपल्याला हे दापटीप टाकून पट्टी जोडून घेऊयात आणि वरच्या साईडला मणी जोडून तो जो गोलाईचा भाग आहे वेगवेगळा झालेला तो आपण एकत्र करून घेऊयात. कशी वाटली आजची डिझाईन यावरती एक कमेंट करा. धन्यवाद.